जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्यात गेल्या मागील तीन ते चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न्यायालयाच्या आदेशाच्या प्रतीक्षेत होत्या. आज दुपारी सुप्रीम कोर्टाने आदेशित केल्यानुसार राज्यातील सर्व प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या येत्या चार महिन्याच्या आत घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी आदेशित केल्यानंतर राज्यातील सर्व पक्षांचे प्रमुख हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने तयारीला लागल्याचे दिसून आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चौंडी येथील एका कार्यक्रमात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सुप्रीम कोर्टाने निर्देशित केल्यानुसार येत्या चार महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देशावरून आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुतीच्याच माध्यमातून होणार असल्याचे घोषित केल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मात्र वेगळ्याच पद्धतीने होण्याचे संकेत मागील काळात नंदुरबार येथील विधानसभेचे आमदार माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित तसेच विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यामधील राजकीय कटुता बघता आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नंदुरबार जिल्ह्यात महायुतीच्या पक्षाध्यक्षांच्या आदेशाचे पालन होते याकडे आता लक्ष लागून आहे. त्यामुळे मागील गेल्या कित्येक वर्षापासून नंदुरबार नगरपालिका तसेच नंदुरबार जिल्हा परिषद, पंचायत समिती व जिल्ह्यातील नगरपालिकांच्या निवडणुका या महायुतीतून वरिष्ठांच्या आदेशानुसार होतात की स्थानिक नेत्यांच्या राजकीय घडामोडीतून घेण्यात येणाऱ्या निर्देशातून होतात याकडे लक्ष लागून आहे. तर मागील गेल्या काही दिवसांपूर्वीच राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक या महायुतीतून नाही तर स्वबळावरूनच लढणार असल्याचे घोषित केल्यानंतर जिल्ह्याचे चित्र हे कसे असणार हे आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतून समोर येणार आहे. तर विधान परिषदेचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही वरिष्ठांच्या निर्देशानुसार होणार तर वेळ पडल्यास स्वबळावर लढण्याची देखील तयारी शिवसेनेच्या शिंदे गटाकडून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दाखवली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
की सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुका घेण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आम्हाला परवानगी दिली, आदेशित केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत की निवडणूक आयोगाने तात्काळ या संदर्भात सगळी तयारी करावी. एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे की निवडणूक आयोगाने एक अजून आमची मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात बाठिया आयोगाच्या पूर्वीची स्थिती असणार आहे, त्यामुळे या निवडणुकांमध्ये ओबीसीचं पूर्ण आरक्षण हे देखील लागू असणार आहे. मला असं वाटतं याचं देखील मी अतिशय मनापासून आम्ही अतिशय मनापासून स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती एकत्रित असेल. काही एखाद्या ठिकाणी एखादा वेगळा निर्णय स्थानिक स्तरावर होऊ शकतो, पण ओव्हरऑल पॉलिसी म्हणून महायुती एकत्रित लढेल.